नमस्कार प्रेक्षक हो, आत्ताच पहिल्या भागामध्ये आपण शुभमंगल सावधान सप्तपदी चालताना या भागामध्ये छत्तीस गुण कशाला आहेत, गुणमिलन म्हणजे काय आहे, पत्रिका जुळताना ह्या गोष्टींचा विचार का करावा, गण, नाडी, भकट, ग्रहमैत्री हा काय प्रकार आहे, किती गुण असतात त्याला आणि त्याचं जन्म लग्नपत्रिका जुळवतानाचं महत्त्व काय, याचा विचार आपण केला. आणि तो विचार करण्यासाठी किंवा आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आले होते माननीय हेमंतशास्त्री Kale गुरुजी. आजही आपण त्यांना इथे बोलवलेलं आहे का तर त्या पत्रिकेमधले आठ घटकांची जी चर्चा करायची त्यात उर्वरित घटक कोणते आहेत, किंबहुना षडाष्टक योग काय सांगतो, मंगळ असताना कोणकोणती दक्षता घ्यावी लग्न करताना, पत्रिका जुळताना सुद्धा घटस्फोट का होत आहे, या सगळ्या विषयांवर अधिक मार्गदर्शन मिळवण्यासाठी, माहिती घेण्यासाठी आज आपण पुन्हा एकदा आपल्या हेमंतशास्त्री Kale गुरुजींशी चर्चा करणार आहोत. नमस्कार गुरुजी, पुनश्च तुमचं दुसऱ्या एपिसोडमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
शुभमंगल सावधान आणि सप्तपदी चालताना ह्याच्यातले पाच घटक आपण अभ्यासलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण गण पाहिलं होतं, नाडी पाहिलं होतं, भकूट पाहिलं होतं, ग्रहमैत्री अभ्यासलं होतं. आता पुढचा जो भाग येतोय तो म्हणजे तारा. मग तारा हे कूट काय आहे आणि ताराचं नक्षत्रांशी काय संबंध आहे?
नक्षत्राशी जुळलेला आहे. आपण लग्नविधीमध्ये जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल की त्याच्यामध्ये शेवटी मंत्र आहे जो ताराबलम चंद्रबलम दैवबलम, त्यातला तो तारा आहे.
हम्म
आणि लग्नाच्या विधीमध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर लक्षात येईल की वराने वधूला बाहेर नेऊन, कार्यालयाच्या बाहेर नेऊन आकाशाकडे बघून तो तारा दाखवायचा असतो.
हा
आता तो तारा आहे हा, आणि त्या ताऱ्याचा संबंधित आहे. मग त्याच्यामध्ये काय नेमका ताऱ्याचा विचार केला गेलेला आहे, तर तो जो तारा आहे तो वराच्या नक्षत्रापासून वधूचं नक्षत्र किती आहे, वरासाठी ते लाभदायक आहे का, किंवा वधू असेल तर वधूसाठी ते लाभदायक आहे का, हा विचार इथं साकल्यानं केला गेलेला आहे.
हम्म
मग याच्यामध्ये त्यांनी काही नक्षत्राच्या जोड्या दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी वधू किंवा वराच्या नक्षत्रापासून दुसरं नक्षत्र, तिसरं नक्षत्र असे क्रम दिलेले आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी संपत सांगितलेलं आहे, विपत सांगितलेलं आहे, साधक सांगितलेलं आहे, प्रत्यय सांगितलंय, क्षेम सांगितलंय, मैत्र सांगितलंय, आदिमैत्र सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने त्यांनी काही नक्षत्राचे कशा पद्धतीने त्याचा शुभ परिणाम होईल हे त्यांनी त्या शब्दांच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेलं आहे. त्यानुसार आपण त्याचा विचार करतो. साधारणतः दोघांचंही नक्षत्र मैत्र आदिमैत्र जर असेल तर त्यांना बऱ्यापैकी पैकीच्या पैकी म्हणजे तीन गुण त्यांना तिथं मिळतात. नसेल तर साधारण दीड गुण, एक गुण वगैरे मिळतो. पण अगदी नक्षत्र तारामैत्री जुळत नाही म्हणून लग्न मोडावं किंवा करूच नाही इतपत जाण्याइतपत हा मुद्दा नाही.
म्हणजे वराच्या नक्षत्रापासून वधूचं नक्षत्र किंवा वधूच्या नक्षत्रापासून वराचं नक्षत्र या कुठल्या गटात जातंय त्यानुसार ते त्याचं परीक्षण केलं जातं.
हो
मग आता समजा आपल्याकडे मृग नक्षत्र मुलाचं आहे, आणखीन विशाखा नक्षत्र मुलीचं आहे, मग आता याच्यामध्ये काय सांगणार, ताराचे किती गुण त्यांना मिळतील?
हो, हो.
ताराबल मोजताना नक्षत्राचा क्रम जर बघितला तर आपल्याला तो क्रमाने मोजून घ्यावा लागेल. साधारण मला वाटतं की मृग नक्षत्रापासून विशाखा नक्षत्र हे पंधरावं नक्षत्र येत असावं आणि क्षेम नक्षत्र सांगितलेलं आहे.
बर.
मग ते त्यांची जोडी जुळते असा त्याचा अर्थ होतो.
म्हणजे क्षेम म्हणजे सुखाने ह्या गोष्टी जातील.
म्हणजे क्षेम किंवा ते नक्षत्रांमध नक्षत्रांमधला मैत्रभाव तिथे सांगितला गेला असावा किंवा त्या दोन नक्षत्रांचं जुळेल असा त्याचा अर्थ होतो.
बरं, म्हणजे मग ग्रह मैत्री पण होतीये, रास मैत्री पण होती ह्याच्यातून, म्हणजे एकमेक एकमेकांच्यावर अवलंबून आहेत.
हो हो हो
तारा असतील, ग्रह असतील किंबहुना राशी असतील तर. मग आता हे तारा नक्षत्र जुळलं तर तीन पैकी तीन गुण, तीन पैकी शून्य गुण का दोन एक असे पण पडतात.
की दोन एक असे पण गुण मिळतात ह्याच्यामध्ये.
बर, आता पुढचा जो घटक आहे तो आहे
याच्या पुढं वश्य असा घटक आहे.
बर, वश्य म्हणजे काय?
एकमेकांना वश होणं असा सुद्धा त्या शब्दाचा अर्थ घेतला जातो बऱ्याच वेळेला तो. पण त्यांनी ते सगळं वश्य बघत असताना त्याच्यामध्ये काही प्राण्यांची उदाहरणं दिलेली आहेत. मग त्याच्यामध्ये त्यांनी असा फरक केला की मानव आहे, वनचर आहे, कीटक आहे, जलचर आहे, अशा पद्धतीने ते जोड्या त्यांनी दिलेल्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्या जोड्या कुठल्या आहेत तर मिथुन आहे, तूळ आहे, कन्या आहे, हे मानवमध्ये येईल.
हम्म.
त्याच्यानंतर जलचरमध्ये मीन रास आहे, कर्क आहे, वृश्चिक आहे, हे जलचरमध्ये येतील. वृश्चिक सॉरी कीटकमध्ये येईल.
हम्म.
ह्या साधारणतः ह्या ज्या मकर आहे, ह्या तीन जोड्या आहेत त्या साधारण जलशी संबंधित येतील. अशा पद्धतीने त्यांनी वर्गीकरण केलेलं आहे. त्याच्यामध्ये पुढे जाऊन आपल्याला वनचरमध्ये सिंह आहे. मग ह्या प्राण्यांचं एकमेकांशी किती आकर्षण राहील त्यावरून तो मान त्या पती पत्नीमध्ये किंवा त्या वधूवरांमध्ये किती आकर्षण राहील किंवा एकमेकांना किती वश्य होतील अशा पद्धतीने तो विचार केला गेलेला आहे.
हम्म.
तर त्याला साधारणतः दोन गुण दिलेले आहेत.
हम्म.
त्याच्यामध्ये जर विजोड असेल तर एक गुण वगैरे मिळतो, अर्धा गुण दिला जातो किंवा काही वेळेला नसतो पण शून्य गुण पण येतात.
शून्य गुण.
पण हे कमी गुणाचे भाग असल्यामुळं अगदी वश्य जमतच नाही म्हणून लग्न करूच नये असा त्याचा अर्थ घ्यायची काही आवश्यकता नाही.
तरी पण म्हणजे वैवाहिक जीवन सुखी जाण्यासाठी हा वश्य घटक आपल्याला उपयोगाचा ठरतो.
हो, दोघांमधलं अट्रॅक्शन त्या निमित्ताने समजतात किंवा एक सहजीवनातली जी तडजोड आहे, दोन्ही समान असतील तर ती तडजोड होणं शक्य आहे याच्यामध्ये, अशा दृष्टीने तो विचार केलाय.
समज.
आपण उलट बघितलं सिंह मानव एकत्र आले तर कदाचित तडजोड होणार नाही, वनचर आणि मनुष्य रास एकत्र आली तर ती तडजोड दिसणार नाही आपल्याला.
बरोबर, असं JyotishShastra च्या दृष्टिकोनातून विचार केला जातो. मग आता आणखीन शेवटचा घटक कोणता राहिला की ज्याला एकच गुण आहे?
एकच गुण आहे तो म्हणजे आहे वर्ण.
वर्ण.
आता वर्णामध्ये साधारणतः आपल्याला इथं चार वर्ण सांगता येतील. त्याच्यामध्ये पहिला जो आहे तो विप्र आहे, दुसरा क्षत्रिय आहे, तिसरा वैश्य आहे आणि चौथा आहे तो शूद्र आहे. असे त्याचं वर्गीकरण आपल्याला करता येईल. पण त्याच्यामध्ये हा जातीवाचक कुठेही याचा संदर्भ कृपया जोडला जाऊ नये, कारण हे स्वभावाशी संबंधित आहे. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला समजून घेता येईल की साधारणतः रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण हे तीन गुण आपल्याला इथं विचारात घेता येतील. त्या पद्धतीने त्याचं वर्णन दिलेलं आहे. म्हणजे साधारणतः दोघांचा जर वर्ण एकच असेल तर तिथं आध्यात्मिक लेवल त्यांची चांगली असेल असा त्याचा अर्थ घ्यायला एक हरकत नाही.
हा.
म्हणजे दोघांचाही समजा विप्र वर्ण आहे तर आध्यात्मिक दृष्टीने ते दोघं एकमेकाला कम्प्लिटली इक्वल असतील, दोघांचा विचार आध्यात्मिक दृष्ट्या एक असेल असा त्याचा अर्थ आपण घेऊ शकतो.
म्हणून वर्ण पण पाहिलंच तसं तर स्वभावासाठी महत्वाचा घटक आहे, तरी पण गुणांमध्ये तो शेवटी आहे, एकच गुण आहे.
गुणांमध्ये एक गुण एक गुण आहे त्याला, त्यामुळे जरी अगदी फार नसेल गुण तो जुळत तरी त्यासाठी लग्न थांबवायची काही आवश्यकता नाही.
आता गुरुजी हे आठ घटक झाले आणि छत्तीस गुण झाले. बऱ्याचदा आपण व्यवहारामध्ये असं बघतो की छत्तीस पैकी छत्तीस गुण जुळलेत, पत्रिका उत्तम जुळलेली आहे, तरी सुद्धा त्या पती पत्नींमध्ये थोडासा विवाद असतो, किंबहुना अनेक गोष्टींबाबत एकमत नसतं.
हो
मग असं काय?
हो, छत्तीस गुण जाऊनही कदाचित ती पटत नाही, तक्रारी होतात. खरं तर हे सगळ्यांच्या बाबतीत होतं. ह्याला दोन कारणांचा आपल्याला विचार करता येईल. आपण तो पुढे जाऊन मुद्दा बघणार आहोत, पण त्याच्यामध्ये आपण बेसिक आता गुणमिलन ही कन्सेप्ट क्लिअर करून घेतली. त्याच्यामध्ये पुढचा मुद्दा जो आहे तो ग्रहमिलन आहे, कारण ग्रहमिलन महत्वाचं असतं. ग्रहमिलनामध्ये काही वेळेला ग्रहांच्या स्थिती जर अनुकूल नसतील दोघांच्या पत्रिकेमधील तर न पटणं असा अनुभव आपल्याला येतो.
मग हे जे छत्तीस गुण मिळाले आपल्याला, मग ही प्राथमिक चाचणी म्हणायचं?
प्राथमिक चाचणी म्हणता येईल. पण याच्यापेक्षा मी आणखी असं उदाहरण दिलं इथं की समजा एखाद्याला मेडिकलला जायचंय, त्यांनी ती परीक्षा दिलेली आहे, परीक्षा दिली, त्याला ऍडमिशन मिळालं म्हणजे तो एमबीबीएस झाला असं नव्हे. ही लग्नासाठीची एंट्रन्स परीक्षा आहे असं समजायला हरकत नाही गुणमिलन म्हणजे, असा त्याचा अर्थ आपण घ्या घ्यायचा
बर, म्हणजे पुढे प्रवास ज्या त्या व्यक्तीला करायचा आहे, अजून अनेक
करायचा आहे. त्याचे जसं इकडे व्यवहारात आपण म्हणतो की त्याचे विचार आहेत, त्याचं आरोग्य आहे, त्याचं आयुष्य आहे, तसं पत्रिकेमधले ग्रहांच्या स्थिती आहेत ते त्याचे विचार, आरोग्य आणि आयुष्य ह्याच्यावरती परिणाम करणार आहेत, त्याच्या इन्कमवरती परिणाम करणार आहेत. आणि ते सोर्स कसे आहेत हे आपल्याला ग्रहमिलनाच्या माध्यमातून समजून पुढे आपल्याला घ्यावे लागणार आहे.
म्हणजे ह्याच्यातून आपल्याला गाईडलाईन्स मिळणार आहेत, काय आहे वस्तुस्थिती मुलाची आणि मुलीची, त्यानुसार दोघांनी पुढे जायचं आहे.
हो,
गुरुजी असं दिसतं की पत्रिका जुळतीये, सत्तावीस गुण पडले, अठ्ठावीस गुण पडले आणि तरी सुद्धा घटस्फोट होताना आपण बघतो. म्हणजे जसं आपण पहिल्या इंट्रोडक्शन पहिल्या भागामध्ये म्हटलं होतं की सप्तपदी जुळली, आर्थिक स्थिती आहे, दिसणं चांगलं आहे, घर घराणी चांगली आहे, पत्रिका जुळलेली आहे आणि तरी घटस्फोट. मग यात पत्रिकेचा रोल काय?
आता याच्यामध्ये किती गुण पडले, समजा पंचवीस पडले असं आपण उदाहरण घेऊ. इथं पंचवीस गुण आहेत म्हणजे राहिलेले जे अकरा गुण आहेत त्या अकरा गुणांवरती खऱ्या अर्थानं त्यांना तडजोड करायची हे सांगणं इथं अपेक्षित असतं.
बर,
कारण आपण किती पडले हा विचार करतो, मला पंचवीस गुण मिळाले आमच्या दोघांना नवरा बायकोला, असा त्याचा विचार किंवा ते गुरुजी सांगतात. पण राहिलेल्या अकरा गुणांवरती तुम्ही तडजोड करा हे तिथं सांगणं आवश्यक असतं.
म्हणजे ह्याचा बरोबर वेगळा विचार आपण करायला पाहिजे की काय आहे ह्याच्यापेक्षा काय नाही. पंचवीस गुण मिळालेत पण कशात मिळालेत, कुठल्या कुटामध्ये मिळालेत, आणि जे उरलेले अकरा गुण नाही मिळाले ते कशात नाही मिळालेले, आणि मग अकरा गुण काय कमी आहेत त्याच्यावर दोघांनी विचार करून समायोजन करणं, ऍडजस्टमेंट करणं.
हो. हम्म. हम्म. हो हो.
अजून एक पत्रिका बघत असताना हमखास बघितलं जातं की पत्रिकेमध्ये मंगळ आहे का, आणि मंगळ असेल तर मंगळाची मुलगी किंवा मंगळाच्या मुलाशी लग्न करायचं का?
हो,
हे सगळ्या ग्रहांपेक्षा मंगळाबाबतीमध्ये जास्त फोबिया किंवा धास्ती अशी का आहे?
लग्नाच्या बाबतीमध्ये जेव्हा पालक येतात पत्रिका घेऊन तेव्हा त्यांचा प्रश्न जनरली दोन तीन प्रश्नांपैकी एक प्रश्न म्हणजे सगळ्यात महत्वाचा मंगळ आहे का? आता तो फोबिया म्हणता येईल किंवा काय, पण मंगळाची चर्चा खूप असते,
हो, मंगळाची चर्चा
खूप असते. त्याचं कारण आहे की बघा, गुरुजींच्याकडे पत्रिका गेली तर मंगळाची शांती करून घ्या हे पण सांगितलं जातं.
हो हो
मग तसा विचार केला तर ग्रह किती आहेत आपल्याकडे? ग्रह नऊ तरी आपण विचार करतो. नऊ ग्रह असताना फक्त मंगळाची शांती सुचवली जाते.
हो.
मग काय असं त्या मंगळामध्ये? तर मंगळाचा स्वभाव गुणधर्म जर आपण बघितला तर आपल्या लक्षात येईल की मंगळ म्हणजे थोडा करारीपणा आहे त्याच्याकडं, मंगळ म्हणजे थोडा तमोगुण जास्त आहे, तो लढाऊ वृत्तीचा आहे, थोडासा घरगुती दृष्टीने विचार केला तर भांडकुदळ प्रवृत्ती त्याच्याकडे जास्त आहे, तीव्र कामवासना आहे. ह्या सगळ्या गोष्टी प्राकर्षण आपल्याला मंगळामध्ये दिसून येतील. आणि विवाह झाल्यानंतर ह्या गोष्टी फारशा योग्य नाहीयेत अशा दृष्टिकोनातून तो मंगळाचा विचार केला गेलेला आहे.
बर, पण मग आता असा मंगळ कित्येकांच्या पत्रिकेमध्ये तो असणारच आहे, मग अशा सगळ्यांच्या असतो.
हो हो, सगळ्यांचा असतो.
पण मग आता ज्यांच्या पत्रिकेत खरंच कडक मंगळ वगैरे असं म्हणतात त्यांच्याशी लग्न करताना काय दक्षता घ्यावी किंवा कोणाशी जुळते ह्या मंगळी पत्रिकेचं?
मंगळी मंगळाची जी पत्रिका आहे, मुळात मंगळाचे अपवाद आधी खरोखर तो मंगळ आहे का हे बघणं ह्याच्यामध्ये गरजेचं असतं. आणि मंगळाचे अपवाद किती आहेत, खरोखर तो मंगळ त्रासदायक आहे का हे आधी समजून घेणं गरजेचं आहे. मंगळाची जर पत्रिका आपण बघितली तर आपल्या लक्षात येईल की त्याच्यामध्ये मंगळ कुठल्या भावात असता मांगलिक पत्रिका आहे, तर मंगळ प्रथम स्थानात असता मंगळ आहे, चतुर्थ स्थानी मंगळ असता मंगळ आहे, सप्तम स्थानात असताना मंगळ आहे, अष्टमात असताना मंगळ आहे आणि बाराव्या किंवा व्ययस्थानामध्ये मंगळ आहे. मग त्याच्यामध्ये त्याचे अपवाद काय आहे, तर मेष राशीचा मंगळ प्रथम स्थानात असेल तर तो मंगळ निर्दोष मंगळ मानला जातो, चतुर्थ स्थानामध्ये वृश्चिकीचा मंगळ निर्दोष मानला जातो, सप्तम स्थानामध्ये मकरेचा मंगळ निर्दोष मानला जातो, अष्टम स्थानामध्ये सिंहेचा मंगळ निर्दोष मानला जातो आणि बाराव्या स्थानामध्ये धनुराशीचा मंगळ निर्दोष मानला जातो. तर मंगळ रवी ग्रहाच्या शेजारी गेला असेल, अंशात्मक जवळ गेला असेल तर तो अस्तंगत असतो, म्हणजे त्या मंगळाची ताकद कमी होते. मंगळावर गुरुची दृष्टी आली असेल तरी मंगळाची जो काही थोडासा ताकद त्याची कमी होते किंवा निर्बली होतो असं म्हटलं जातं. हे सगळे मंगळाचे असे एक तीस पस्तीस अपवाद आहेत. हे सगळे बघून मग मंगळ आहे का हे ठरवणं पहिल्यांदा गरजेचं. नसेल समजा मंगळ आहे हे सिद्ध झालं तर त्याच्यानंतर पुढे जाऊन पत्रिका मॅच करताना <clears throat> समजा मुलाच्या पत्रिकेमध्ये मंगळ आहे तर मुलीच्या पत्रिकेमध्ये शनी, रवी, राहू जे काही ग्रह आहेत त्यांचा जर दाब असेल तरी मंगळाला ते थांबवू शकतो. अशा पद्धतीने त्याचा विचार मंगळाचा करता येतो.
म्हणजे मंगळ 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 हा फार बाऊ करण्याची गरज नाही, त्याला अनेक सोल्युशन्स आहेत.
करण्याची
किंबहुना मंगळ नसलेल्या पत्रिकांशी सुद्धा ह्या मंगळाच्या कुंडलीचं जमू शकतं.
आणखीन असं मला थोडंसं वाटतं की काळानुरूप मंगळासारखं आपण असायला हरकत नाही, कारण मुलगा किंवा मुलगी दोघांनाही समाजात जावं लागतं, घरामध्ये पण अनेक समस्या असतात. तेव्हा तेजस्वी असणं, आपलं म्हणणं मांडणं किंवा त्याच्याशी दोन हात करण्याची क्षमता बाळगणं जी मंगळाकडे आहे ती असायलाही हरकत नाही.
पण ती क्षमता फक्त बाहेर असावी.
हो, <laughs> ती क्षमता फक्त बाहेर असते, घरामध्ये असते. म्हणून मंगळाला तुल्यबळ पत्रिका हवी आपल्यासाठी. आता हे मंगळ झाल्यानंतर आणखीन एक मुद्दा पत्रिकेमध्ये खूप महत्वाचा असतो, षडाष्टक योग. आणि षडाष्टक योग असेल तर नाही लग्न करू असं पण म्हणतात.
मृत्यू षडाष्टक योग. मृत्यू षडाष्टक योग म्हणजे इथं कुठल्याही माणसाचा मृत्यू असा त्याचा अर्थ नाही, हे पहिल्यांदा लक्षात घेणं गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये वैवाहिक जीवनाचा मृत्यू अशा अर्थानं ते सांगितलेलं आहे. म्हणजे कुठल्याच पातळीवर, आर्थिक, मानसिक, बौद्धिक, लैंगिक, शारीरिक कुठल्याही पातळीवर ह्यांचं न जमणे त्याला आपण मृत्यू षडाष्टक योग म्हणतो. म्हणजे ह्याच्यामध्ये अगदी तीन चार वगैरे सुद्धा गुण येतात, त्यामुळे कुठंच ते बसत नाही,
म्हणजे पत्रिकाच जुळत नाही.
पत्रिका जुळत नाही. आणि शास्त्रकारांनी याचा पूर्ण विचार करून हे सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक मृत्यू शब्दाचा उल्लेख केला गेलेला आहे, कारण माणूस फक्त मृत्यूला भीतो, त्या अर्थानं तो मृत्यू शब्द त्यांनी वापरलेला आहे त्याच्यामध्ये. कारण हे कलियुग आहे, माणसं काय करतील हे कदाचित ऋषीमुनींना अगोदर माहिती असावं, म्हणून त्यांनी तो जाणीवपूर्वक शब्द त्याच्यामध्ये मृत्यू घातलेला आहे की माणूस फक्त मृत्यूला घाबरतो, की त्या निमित्ताने त्यांनी ते करू नये, केलं तर त्याचा परिणाम ते विवाह संस्थेवर होईल, पर्यायानं त्याचा परिणाम आपल्या देशावरती होईल, देशाच्या परिस्थितीवरती होईल.
म्हणजे दोन जीवन जे वधूचं आणि वराचं नंतर एक जीवन व्हायला पाहिजे, एकात्मिक जीवन जगायला पाहिजे, तसं न होता दोन्ही लाईफ असे समांतर चालतात, विचारांची दरी असते,
हो, समांतर चालतात, किंबहुना ज्याला अघोषित घटस्फोट म्हणतो आपण, असा प्रकार त्या कुटुंबामध्ये दिसून येतो.
हा,
कदाचित अशी माणसं पुढे येतात आमच्या कधी कधी की नाही आमचं म्हणजे लग्नाची पत्रिकाच आम्ही मॅच केली नव्हती, पण तसं आमचं पटत नाही.
अरे बापरे. हम्म. हम्म.
आणि पत्रिका जेव्हा बघितलं तेव्हा लक्षात आलं की आमचा हा मृत्यू षडाष्टक योग आहे, आम्हाला दोन मुलं झालेली आहेत, आमचं चालू आहे, पण आमच्यामध्ये तितकंसं बॉन्डिंग सगळ्या विषयांवरती होत नाही, असं स्पष्ट येऊन सांगणारी माणसं आहेत.
हम्म. हम्म. म्हणजे सहजीवनाचा आनंद मिळवण्यासाठी मृत्यूषडाष्टक योग आपल्याला उपयोगाचा नाही पत्रिकेमध्ये.
उपयोगाचं नाही पत्रिकेप्रमाणे.
मग आता मला सांगा की समजा कर्क रास आहे तर कर्क राशीचं षडाष्टक कुठल्या राशीशी आहे?
हम्म. कर्केचं कुंभेशी षडाष्टक येतं, कुंभ राशीशी. आता या षडाष्टकाच्या काही जोड्या पण आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे आपण जर बघत गेलो तर लक्षात येईल मेष रास कन्या रास ही मृत्यू षडाष्टक योग येतो, त्याच्यामध्ये त्यांनी तो विवाह करू नये.
बर, म्हणजे त्या राशीपासून आठवी रास कन्या रास, मेष राशीपासून आठवी रास कन्या रास, सहावी.
कन्या रास मेषेपासून सहावी रास, पण कन्येपासून ती आठवी, असं
हो, म्हणजे एक रास दुसऱ्यापासून सहाव्या स्थानावर, दुसरी रास पहिल्या राशीशी आठव्या स्थानावर.
आठव्या स्थानावर असा त्याचा अर्थ होतो. आता आपण दुसरी वृषभ आणि धनु त्यांचंही तसंच आहे, ती जोडी आहे.
हम्म. हम्म.
मिथुन आणि वृश्चिक, वृश्चिक रास, कर्क आणि कुंभ, सिंह आणि मकर, परत कन्या आणि मेशील, तूळ आणि मीन अशा त्या जोड्या आहेत सगळ्या.
हम्म. हम्म. हा.
शक्यतो ह्या जोड्या असतील तर विवाह टाळलेला योग्य.
गुरुजी, बऱ्याचदा असं होतं की आपण भारतामध्ये पत्रिका बघतो आणि लग्न करतो, कुटुंब संस्था टिकवून ठेवतो, पण अख्ख्या जगभरामध्ये लग्न होत असतात, सगळ्या देशांमध्ये लग्न होतात, सगळ्या देशांमध्ये जोडपी आपल्याला बघतात. मग परदेशामध्ये जे आपल्या पद्धतीने पत्रिका बघत नाहीत त्यांच्या विवाहाबद्दल, त्यांच्या वैवाहिक सुखाबद्दल, आयुष्याबद्दल काय सांगता येईल?
आपण पहिल्या भागामध्ये पहिल्यांदा विचार केला होता याच्यामध्ये की आपली सगळी शास्त्र ही उन्नत होण्याकडे जाणारी आहेत. भारतीय परंपरेतली सगळी शास्त्र उन्नत अवस्थेकडे जाणारे आहेत, मानवी जीवनाला उन्नतीकडे घेऊन जाणारे आहेत. मग त्याच्यामध्ये आपण परदेशातली जर कुटुंब व्यवस्था आजची बघितली तर अतिशय दयनीय अवस्था आहे त्यांच्या कुटुंब व्यवस्थेची. आणि भारतीय भारतातली जर कुटुंब व्यवस्था आपण बघितली तर ती आपल्याला एका रुटीनमध्ये चाललेली दिसेल. आणि ह्याचं सगळं यश ह्या विवाह संस्थेला जातं, हे इथं महत्वाचं आहे. मग परदेशामध्ये काही अशा पद्धती आहेत का? तर प्रत्येक देशाने आपापल्या पद्धतीने काही पद्धती विकसित केलेल्या आहेत, पण भारतीय संस्कृती इतकी प्रगल्भ पद्धत कुठल्याही देशामध्ये ती नाही. आता चीनमध्ये काही त्यांचं त्यांचं शास्त्र आहे, त्या पद्धतीने ते बघतात. इतरही देशांमध्ये काही वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्या पद्धतीने ते बघतात. पण जेवढी आपल्याकडं भारतीय संस्कृतीमध्ये याचा विचार केला जातो तितकासा विचार किंबहुना हजारो वर्षापूर्वीपासून हा केला जातो आपल्याकडं, तेवढा विचार कुठल्याही देशाने किंवा कुठल्याही पद्धतीमध्ये हा विचार कुठेही दिसत नाही आपल्याला. त्यामुळे त्यांची आजची कौटुंबिक जी काही अवस्था आहे, कुटुंब व्यवस्था, ती आपल्याला पूर्णपणे मोडलेली दिसेल.
आता हे मृत्यू षडाष्टक आपण पाहिलं किंवा मंगळाचा परिणाम आपण पाहिला, छत्तीस गुण पडले तरी काय स्थिती, सत्तावीस गुण पडले तरी काय स्थिती. फक्त शेवटचा आता एक प्रश्न मला असा पडतो की जे विवाहाला चाललेत वधूवर, मुलं मुली किंवा त्यांचे पालक, या सगळ्यांना एक ज्योतिषीय सल्ला किंवा मार्गदर्शन तुमच्या इतक्या अनुभवातून तुम्ही काय द्याल?
मार्गदर्शन जे रोज आम्ही करतो तेच मार्गदर्शन आपण इथं विचार करू त्याचा. त्याच्यामध्ये पहिला मुद्दा येतो की बरेच पालक आमच्याकडे येतात की बेसिक त्यांनी कुठेतरी मोबाईलला मोबाईलच्या ॲपला ती पत्रिका मॅच केलेली असते, जुळवलेली असते, आणि त्यांचं म्हणणं असतं की आम्ही पत्रिका बघितलेली आहे. किंवा काही पालक असे आहेत की मोबाईलला बघूनच लग्न करून टाकतात, असाही भाग येतो, नंतर आमच्याकडे येतात, असं पण होतं. तर त्यांना एवढाच मी सल्ला देईन की तुम्ही मोबाईलला जरूर बघा, प्राथमिक लेवलला तुम्ही ते बघून घ्या, समजून घ्या, पण तेवढ्यावरती निर्णय न घेता तुम्ही थेट त्यातल्या जाणकार तज्ज्ञ व्यक्तीशी संपर्क करा आणि मग तो योग्य तो निर्णय घ्या. हे यातलं सगळ्यात महत्त्वाचं मी सांगेन. याच्याही पुढे जाऊन अजून आपल्याला असं सांगता येईल की जे विवाह इच्छुक वधूवर आहेत किंवा त्यांचे पालक आहेत ते पत्रिका घेऊन येतात. पत्रिका घेऊन आल्यानंतर त्यांना आम्हाला एवढंच सांगावं वाटतं की ह्या दोघांची जी पत्रिका आहे त्या पत्रिकेमध्ये फक्त पंचवीस गुण पडले, सत्तावीस गुण पडले एवढा विचार न करता पुढचा जो मुद्दा त्याच्या येतो तो ग्रहमेलन येतो आणि ग्रहमेलनावरती फारसं कुणी बोलायला धजावत नाही. बेसिकली गुणमेलनावरती बोललं जातं, नंतर तक्रार केली जाते की घटस्फोट वगैरे, पण गुण ग्रहमेलन ह्याच्यामध्ये बघणं गरजेचं आहे आणि ते ग्रहमेलन व्यवस्थित करून घ्या. त्याच्यामध्ये कोणामध्ये कोणते गुण आहेत, कोणते दोष आहेत हे समजून घ्या आणि त्याच्यावरती एकमेकांना काम करायला सांगा. वधूला वराला दोघांनाही ते सांगा की याच्यामध्ये ह्या मुलामध्ये हे चार गुण चांगले आलेले आहेत, एक गुण असा आहे तर तुला ते समजून घ्यावं लागेल. किंवा वधूला सांगा की ह्या वराला सांगा की ह्या वधूमध्ये हे सगळे गुण एवढे चांगले आहेत पण एक गुण असा वाईट आलेला आहे, तुला ह्या गुणावरती ऍडजस्ट करून घ्यावं लागेल. हे त्या दोघांना किंवा त्या किंबहुना त्या पालकांना हे जर अगोदर समजलं तर संभाव्य जे होणारे वादविवाद जे काही आहेत ते टळणार आहेत. कारण शेवटी लग्न ही ऍडजस्टमेंट आहे आणि आपण सुरुवातीला त्याच्या व्याख्येमध्ये बघितलंय की कुणी कुणाला कुठल्या मुद्द्यावर केव्हा ऍडजस्ट करून घ्यायचं हे JyotishShastra च्या माध्यमातून अगोदर समजून घेणं, ह्याला आपण गुणमेलन असं म्हणतो.
अरे वा, छान गुरुजी. म्हणजे जसं आपण समुपदेशन करतो लग्नाला सामोरे जाताना, हल्ली मानसशास्त्रामध्ये ते केलंच जातं, तसं हे की JyotishShastra च्या नजरेतून हे एक प्रकारचं समुपदेशन आहे की जे पालकांना आणि वधूवरांना केलं जातं, पण ते त्यांनी गांभीर्याने तेवढं येऊन घेतलं पाहिजे.
हो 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 घेतलं पाहिजे. बरेच पालक बघा <clears throat> सहज बोलताना दोन मित्र दोन मैत्रिणी जरी बोलत असल्या किंवा त्यांचे वधूवरांचे पालक बोलत असले काय लग्नाची तयारी झाली का, तर लग्नाची तयारी झाली असं म्हणतात. आता ती तयारी खऱ्या अर्थानं कुठली झाली हे समजत नाही.
हा.
त्यांना जर विचारलं तर ते सांगतात लग्नासाठी पैशाचं नियोजन करून ठेवलेलं आहे, लग्नासाठी उत्तम कार्यालय बघितलेलं आहे, बस्ता चांगला बांधलेला आहे, सोनं नाणं घेतलेलं आहे, केटर्स चांगले आहेत. पण खऱ्या अर्थानं हा एक दिवसाचा समारंभ असतो, तो निश्चित चांगला झाला पाहिजे. पण आयुष्याचा त्या दोघांना खरा समारंभ करायचा असेल तर मूळ पत्रिका, गुणमेलन, ग्रहमेलन हे सगळं व्यवस्थित समजून घेऊन पुढे गेलं तर खऱ्या अर्थानं त्या एक दिवसाचा समारंभ तो न होता आयुष्याचा उत्सव होतो.
अतिशय सुंदर गुरुजी. म्हणजे विवाह हा आयुष्यभरासाठी एक उत्सव व्हावा, आनंदोत्सव असावा, पूर्ण समाधान मिळावं, यासाठी गुणमिलन म्हणजे काय, त्याचे घटक कोणते, हे तुम्ही खूप सुंदर समजावून सांगितलं. तरी पण अजून एक क्युरिओसिटी माझी राहतेच की वारंवार तुम्ही बोलत होतात की ग्रहमेलन करायला पाहिजे, ग्रहमेलन करायला पाहिजे, म्हणून आता मला पुढचा प्रश्न पडतो की आपण आता तिसरा एपिसोड करूयात.
हो.
ग्रहमेलन म्हणजे काय, ग्रहमेलन आणि गुणमिलन बरोबर कसे जाऊ शकतील, आणि जे आत्ता वधूवर आहेत, लग्नाला मुलं आहेत, त्या सगळ्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळावं आणि सर्वे सुखिना संतु सर्वे संतु निरामयाः या एका उद्देशाने आपण पुन्हा तिसरा एक एपिसोड करूया, ग्रहमेलन. पुन्हा एकदा तेच टायटल, सप्तपदी चालताना शुभमंगल सावधान होताना ग्रहमेलनाचं महत्व. आज तुम्ही इथं आलात, आम्हाला खूप छान माहिती सांगितली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, आत्ताच आपण पाहिलं गुणमिलन म्हणजे काय, गुणमिलनाचे घटक किती महत्त्वाचे आहेत, किंबहुना लग्न जुळवत असताना गुणमिलन बघणं का गरजेचं आहे, षडाष्टक योग काय सांगतो आहे, मंगळ असेल पत्रिकेमध्ये तरी सुद्धा घाबरायचं कारण का नाही, त्याचे सोल्युशन्स किती आहेत, किंबहुना परदेशातले विवाह आणि आपले विवाह ह्याच्यामधला फरक काय आहे, या सगळ्या संदर्भामध्ये आपण काळे गुरुजींकडनं माहिती घेतलीच आहे. तरी सुद्धा अजूनही ही माहिती अपुरी आहे, कारण जोपर्यंत गुणमिलनासोबत ग्रहमिलन ही माहिती आपण घेत नाही तोपर्यंत त्या माहितीला पूर्तता येत नाही. म्हणून शुभमंगल सावधान सप्तपदी चालताना याच सिरीजमधली तिसरा एपिसोड लवकरच आम्ही घेऊन येतो आहोत. ग्रहमेलन म्हणजे काय, त्याची आवश्यकता का आहे आणि लग्न जुळवत असताना ग्रहमेलनाच्या द्वारे ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून समुपदेशन करून का घ्यावं. हे एपिसोड निश्चितपणे तुम्हाला पहिले जे दोन, आत्ताचा हा आणि ह्याच्या आधीचा, तुम्हाला आवडले असतील अशी अपेक्षा करते. तुमच्या काही शंका असतील, काही प्रश्न असतील, काही सजेशन्स असतील, त्या सगळ्याचं कमेंट बॉक्समध्ये स्वागत आहे. आमचा हा एपिसोड, आमचं हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर असाच लोभ असू द्या. धन्यवाद.